महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे वाघिरे विद्यालय या विद्यालयामध्ये यावर्षी स्नेहसंमेलनाचा जो कार्यक्रम आहे तो एका वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा थीम घेऊन आपण हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. आपल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या वाघिरे विद्यालयाची दरवर्षाची एक वेगळी परंपरा असते. त्या परंपरेला साजेसं यावर्षी आपण स्नेहसंमेलन करत आहोत. यावर्षी 350 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला झालेले आहेत. या घटनेचं औचित्य साधून यावर्षी विद्यालयाने हे थीम ठेवलेलं आहे आणि अशाच थीमवर आधारित आपण सर्व स्नेहसंमेलनाचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम घेतलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्नेहसंमेलनाला सुरुवात होत असताना दिनांक 13 पासून आपल्या या संमेलनाला सुरुवात झाली. 13 डिसेंबरला आपण विज्ञान प्रदर्शनाने या संमेलनाला सुरुवात केली. त्यानंतर दिनांक 14 डिसेंबरपासून आपण विविध वर्गांच्या क्रीडा स्पर्धा यांचं आयोजन केलेलं होतं. त्याचबरोबर या क्रीडा स्पर्धा 18 तारखेपर्यंत आपल्या 18 डिसेंबरपर्यंत आपण घेतल्या. यामध्ये सकाळ विभाग, दुपार विभाग व ज्युनियर कॉलेज यांचे वेगवेगळे संघ यांनी भाग घेतलेला होता. या क्रीडा स्पर्धा वेगवेगळ्या खेळावर आधारित इव्हेंट्स दिलेले होते. वैयक्तिक आणि सांघिक स्पर्धा घेण्यात आल्या. यावर्षी आपण पालकांसाठी पाककला ठेवलेल्या होत्या. त्यांचं बक्षीस वितरण आपण याच कार्यक्रमामध्ये गुणदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. सकाळ विभागाचं विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम झालेला आहे. उद्या दुपार विभागाचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर दुपारच्या वेळी फनी गेम्सचं आयोजन आपण केलेलं आहे आणि 21 तारखेला पारितोषिक वितरण समारंभ आपण घेणार आहोत.
आणि 22 तारखेला आपल्या या स्नेहसंमेलनाची सांगता अल्पोपहाराने होणार आहे. तर अशा पद्धतीचं हे आपलं या वर्षीचं 2023-24चं संमेलन, वार्षिक स्नेहसंमेलन अशा प्रकारे आपण उत्साहाने साजरं करत याचा सर्व आपल्या शिक्षक, शिक्षकेतर आणि विद्यार्थ्यांना अभिमान आहे.